नमस्कार, रसस्वादम किचनमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी करणार आहे हिरवीगार अशी हिवाळा स्पेशल शेपूची भाजी. चला तर मग बघूया कशी करायची ते. त्यासाठी सगळ्यात पहिले लागणार आहे आपल्याला तेल. 2 चमचे मी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं की त्यात आपल्याला मोहरी टाकायची, हाफ टीस्पून मोहरी आणि हाफ टीस्पून जिरं. जिरं आणि मोहरी असं हातावर उडू नये म्हणून लगेच आपण असं कढईवर झाकण ठेवून द्यायचं आणि गॅस मंदच ठेवायचा, म्हणजे फोडणी जळत नाही. मी याच्यात एक गाठा 15-16 पाकळ्यांचा एक लसणाचा गाठा आणि 2 हिरव्या तिखट मिरच्या घातल्या आहेत. यांना छान परतून घेऊया. आता 1 मिनटं मी लसूण आणि मिरची परतून घेतली आहे. लसणाचा कच्चेपणा निघून जातपर्यंतच हे आपल्याला परतायचं आहे. आता मी यात 2 चमचे पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्यांनी तीळ घालते, तेही छान परतून घ्यायचे. आणि तीळ घातल्यानंतर 1 टीस्पून आपल्याला हिंग घालायचं आहे. आता यात मी अर्धी वाटी शेंगदाणे भिजत घातलेले होते गरम पाण्यात एक 10-12 मिनटं, ते घालते. माझे शेंगदाणे 10-12 मिनटं गरम पाण्यात भिजत घातले असल्यामुळे ते शिजल्यासारखेच झालेले आहेत, त्यामुळे खूप शिजवण्याची गरज नाही. माझी शेपूची भाजी 1.5 पाव आहे निवडलेली. तुम्ही मीठ आधी घालू शकता किंवा नंतरही. बरेचदा काय होतं की कुठलीही पालेभाजी चिमून जाते शिजताना आणि मग आधीच्या भाजीप्रमाणे जर मीठ टाकलं तर नवशिक्यांचं ते खारट होतं, म्हणून थोडीशी भाजी चिमली की मग त्यात मीठ घालायचं पालेभाजीत, म्हणजे मग आपला मिठाचा अंदाज कधी चुकत नाही.
या भाजीमध्ये आपण दाण्याच्या कुटाच्या ऐवजी अख्खे दाणे टाकले आहे, तीळ टाकलेले आहे. म्हणजे ज्या हिवाळ्या स्पेशल आपण ज्या गोष्टी खातो की नाही, आता हिवाळा असला की तिळाचं महत्त्व आहे, दाण्याचं महत्त्व आहे. सगळ्या गरम थंड सीझनमध्ये या सगळ्या गोष्टी गरम असतात, म्हणून आपण तिळगुळाचं महत्त्व, तर त्याच्यामुळे मग दाण्याच्या कुटाच्या ऐवजी जर अख्खे दाणे टाकले ना तर भाजी दिसायला छान दिसते, म्हणून मग यात दाणे घातलेले आहे. आणि हे तीळ देखील लागायला फार सुंदर लागतात त्या भाजीत. आता बघा, मी मघाशी जेव्हा भाजी टाकली होती तेव्हा ती किती होती, आत्ताच्या आत्ताच बघा ती कशी कमी होऊन गेली. आता या वेळेला आपण या क्षणी यात आपण अंदाजाने मीठ घालूया. आपण यात हळद घातलेली नाही आहे आणि तिखटही नाही, कारण आपण मिरच्या घातलेल्या आहेत. त्याच्यामुळे भाजीचा रंग बघा कसा छान हिरवा कंच आणि त्यात ते असे शेंगदाणे दिसायला आणि मध्येच तिळाचे सगळे छान दाणे, असं सगळं जे दिसतंय ना, छोटे छोटे तीळ आणि शेंगदाणे, त्यामुळे लागायला तर सुंदर लागतेच. आता याला आपण मंद आचेवर शिजू देऊया. मी आता याच्यावर झाकण ठेवलेलं आहे. 1-2 मिनिटांनी आपण भाजी बघूया. हे बघा, आता आपण झाकण काढूया. आपली भाजी बघा आता किती कमी झालेली आहे ती शिजून. हे बघा किती कमी झालेली आहे, पण दिसते किती छान आहे बघा. हे असे पांढरे पांढरे तीळ, शेंगदाणे आणि भाजीचा हिरवा कंच असा रंग. ही भाजी अजून आता झाकण काढून 1 मिनटं अशीच होऊ द्यायची, म्हणजे जर काही थोडंसं पाण्याचा अंश असेल तर तो कमी होऊन जातो आणि मग ती सर्विंग बाउलमध्ये काढायची. मी 1 मिनटं हिला ठेवते गॅसवर अशीच आणि मग तुम्हाला सर्विंग बाउलमध्ये काढून दाखवते. हे पहा, 1 मिनिट आपला झालेला आहे. आपल्या भाजीला जे काही असं थोडंसं पाणी सुटलं होतं ना, ते आता सगळं छान आटलं आहे. आता मी ही भाजी सर्विंग बाउलमध्ये काढून दाखवते. हे पहा, आपली हिवाळा स्पेशल हिरवी कंच अशी शेपूची भाजी तयार आहे. ही भाजी तुम्ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर, कशाही बरोबर खा, खूप छान लागते. ज्याला ही शेपू आवडत नाही त्यांनी या पद्धतीने भाजी करून बघा, त्याला नक्की ही भाजी आवडेल, मला अगदी विश्वास आहे. तुम्ही ही भाजी करून बघा आणि तुमची कशी होते मला प्रतिक्रियांनी कळवा. तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर माझा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.
धन्यवाद.